बालारपी शेख आपण आकड्यावरती आला पालारपी साठे सर ही कुस्ती चालू करूया चालू करूया ऐका चालू करूया कुस्ती चालू करूया कुस्ती थबा एवढी होऊ द्या एवढी आणि कुमार समर डोकेरा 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 ला। ला पार्णा पार्णा रवी कुमार अशी कुस्ती समोरासमोर डोक्यालाडूच्या ही कुस्ती नुकती करमणुकीच्या करमणुकीसाठी कुस्ती घेतलेल्या डोक्याला डोक्यातल्या विचारांचा कुस्ती आहे नेपाळचा पैलवान देवा थापा आणि हिमाचलचा रवी कुमार थापाची थोडीशी माहिती सांगतो अभय दादा हा देवा थापा नेपाळचा पण मुंबईमध्ये कुस्ती स्पर्धेला आलेला होता आणि त्या कुस्ती स्पर्धेला आल्यानंतर हिमाचल प्रदेशच्या एका मुलीनं देवा थापाला विनंती केली माझ्यासोबत सेल्फी घ्याव हो। देवाथानं सेल्फी घेतला तिचा नंबर घेतला चार महिने देवा थपा नेपाळ मध्ये होता त्याच्यानंतर एक महिन्यासाठी देवा जम्मू जम्मूला आला कुस्ती स्पर्धेला पण त्याला माहित नव्हतं जम्मू मध्ये नेट आपल्याकडचं काळ तिकडचं चालत नाही म्हणून एक महिना देवा थापा अस्वस्थ होता आणि एक महिन्यानंतर देवा थापा परत आला आणि त्याचं लग्न त्याच मुलीशी झालं ती मुलगी हिमाचल प्रदेशची आणि देवाथापा आता लढतोय तोही रवी कुमार हिमाचल प्रदेशचा ही मनोरंजनात्मक कुस्ती अशी अनेक ठिकाणी ही कुस्ती झाली पण तालुक्यामध्ये ही पहिल्यांदाच कुस्ती आहे देवा थापाची खटाव तालुक्यामध्ये दुसऱ्यांदा खटाव तालुक्यामध्ये एकदाच कुस्ती झाली कैलासदा घाडगे यांनी घेतलेली ललगुडला असा हा मनोरंजन आणि थापाची कुस्ती असते हा अखंड वाजवतो टाळ्या जनसागर देवाथापासाठी उठवतो अशी ही देवाथापाची कुस्ती होती ज्याला कमेंट करायचे तरी हिंदीत न करा त्याला मराठी कळत नाही त्याला मी मगाशीच विचारलं देवाथापा थोडी थोडी तरी मराठी समजायला लागली का महाराष्ट्रामध्ये झालेली आहे आणि आमचे दोन्ही कुस्ती निवेदक मित्र ज्योतिराव वाजेसर आणि परशुराम पवार सर आज गुरु पौर्णिमा आहे पण मुख्य कुस्ती बोलकी केली ते गुरुवारी शंकरांना पुजारी चंद्र सर तुम्ही क्रीडा शिक्षक बरोबर इतिहास माहित आहे खेळाडू कसा असतो खेळाडू कसा वाढतो हे ऐतिहासिक डोंबेसर रावसाहेब बाप्पा मगर यांनी सांगितलं विराशाच्या उंबरट्यावरती उभ्या असलेल्या तरुण पिढीला मागं खेचण्याचं काम फक्त फक्त आणि फक्त कुस्ती करू शकते आणि म्हणून रावसाहेब बाप्पाने मगाशी मोलाचा सल्ला दिलाय आणि मी सुरुवातीला अभयदा त्यांचा आज वाढदिवस अनेक लोक महाराष्ट्रामध्ये अने वाढ दिवस साजरा करतात अनेक जण गौतम पाटील आणतात अनेक जण सायली पाटील पण अभयदा कुस्ती मैदाना घेऊ या लाल मातीशी इमान राखलेलं आहे तेव्हा सर्वांना विनंती एकदा जोरदार टाळत राहा अभयदाच्या साठी वामदुमली वर कुठे नगरी आणि याचसाठी केला होता आट्टा असा आजचा गुरुपौर्णिमेचा दिवस गोड झाला दादा खरोखरच आपण कौतुकास्पद राहत आपलं पुन्हा एकदा सर्व कुस्ती संपुलांच्या वतीनं हार्दिक गजरामध्ये धन्यवाद प्राध्यापक राजेंद्र जगदाळे गुरुजी क्रीडा क्षेत्र ज्यांनी कुस्ती शिकली त्यांनी हे कुस्ती मैदान ठेवलं आपल्या देवा थापाचे हे मनोरंजक कुस्ती अजून देवाने शड्डू वाजवलेला नाही शड्डू बजाव

देवा थापा परत आला आणि त्याच लग्न त्याच मुलीशी झालं ती मुलगी हिमाचल प्रदेशची आणि देवा थापा आता लढतोय तोही रवी कुमार हिमाचल प्रदेशचा असा हा देवा थापा ही मनोरंजनात्मक कुस्ती अशी अनेक ठिकाणी ही कुस्ती झाली कुस्ती आहे कुस्ती झाली घाडगे यांनी घेतलेली ललगुल असा हा मनोरंजनात्मक कुस्ती करणारा देवा थापा आणि त्याच्या समोर प्रतिस्पर्धी आहे तो हिमाचल प्रदेशचा रवी कुमार वाट काय ही मनोरंजनात्मक कुस्ती आहे वाजवतो टाळ्या वाजवतो आवाज उठवतो अशी ही देवा थापाची गोष्ट था ज्याला कमेंट करायचे तरी हिंदीत न करा त्याला मराठी कळत नाही त्याला मी मगाशीच विचारलं देवाथापा थोडी थोडी तरी मराठी समजाय लागली का महाराष्ट्रामध्ये ला ला दादा सुरुवात झालेली आहे आणि आमचे दोन्ही कुस्ती निवेदक मित्र ज्योतिराव वाजे सर आणि परशुराम पवार सर आज गुरु पौर्णिमा आहे पण मुख्य कुस्ती बोलकी केली ते गुरुवर शंकरांना पुजारी चंद्र शिक्षका बरोबर तुम्हाला इतिहास माहित आहे खेळाडू कसा असतो खेळाडू कसा वाढतो केव्हा हे ऐतिहासिक मैदान आहे सर डोंबेसर मगाशीच आमचे मल्ल सम्राट गुरुवर्या रावसाहेब बाप्पा मगर यांनी सांगितलं विराशाच्या उंबरट्यावरती उभ्या असलेल्या तरुण पिढीला माग खेचण्याचं काम फक्त फक्त आणि फक्त कुस्ती करू शकते आणि म्हणून रावसाहेब बाप्पानी मगाशी मोलाचा सल्ला दिलाय आणि मी सुरुवातीला सांगितलेलं होतं डोळा जो बाई अभय दादाना त्यांचा आज वार दिवस अनेक रंग महाराष्ट्रामध्ये दिवस साजरा करतात अनेक जण गौतम अनेक जण सायली म्हणतात पण अभय दादानी कुस्ती मैदान घेऊ या लहान मातीशी इमान राखलेलं आहे तेव्हा सर्वांना विनंती एकदा जोरदार करा वर कुठे नगरी आणि याचसाठी केला होता आता असा आजचा गुरुपौर्णिमेचा दिवस गोड झाला दादा खरोखरच आपण कौतुकास्पद आहात आपलं पुन्हा एकदा सर्व कुस्ती संकुलांच्या वतीनं धन्यवाद प्राध्यापक राजेंद्र जगदाळे गुरुजी क्रीडाक्षेत्र क्षेत्र जगदाळे सर आणि खरात कुस्ती कुस्ती वाचली ज्यांनी कुस्ती शिकली त्यांनी हे कुस्ती मैदान ठेवलं आपल्या वडिलांना देवा थपायची हे मनोरंजक कुस्ती अजून देवानं शड्डू वाजवलेला नाही षड्डू बजाव रवी कुमार कुस्ती करिए आप को भी खासियत मालूम है किसने कितना कम है एकदम जोरदार काळ्यामधून दोघांना शुभेच्छा द्या सर्वांना विनंती आहे माझी आणि हे मनोरंजनात्मक कुस्ती कुस्ती कुछ करे कुछ करे करके दिखाइए नाम भी कमाइए और दाम भी कमाइए